हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आता मी न्यू कपडे घातले थोडे आणि आज उद्यापासून माझे Second चालू होणार आहे आणि मम्माने माझी बॅग पण धुवून ठेवली आहे. आज वाळू घालणार आहे ती धुवून.
धुतली फक्त वाळत घालायची वरती आता जाऊन.
आणि अजय मामा आज घर मोकळं वाटतं म्हणून सगळे अजय मामा आणि मोहिनी गेल्यात फिरायला. काय आईची मिरचीची तयारी चालू आहे. चला आपण टेरेसवर जाऊन बघूया थोडं. कालच्यासारखं पण आज मला दुपारसारखंच स्टार्ट करावं लागेल केलं, कारण की मला थोडी तब्येत बिघडली आहे. चेहरा पण बघू शकता. पण आज काहीतरी स्पेशल ब्लॉग आहे हा वाला, त्यामुळे आता विहान तर झोपलाय, मी पण आज झोपली नाही. तर स्पेशल काय बघा, थांबा तुम्हाला नंतर दाखवते. पहिला हे तर बघा, ते पण किचनमध्ये खाऊ बनते, सरप्राईज. हे बघा आता आमचं एडन झोपले, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. असं दिवसभर कधी कधी दिवसभर बाहेर गेलेलं असते म्हणजे त्याची सकाळ म्हणजे रात्र, रात्र म्हणजे सकाळ असं आहे त्याचं हातात कलर आहे. तर हे बघा झाडं. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे आजी मामा मोनिती म्हणजे अनन्या, मी म्हणते मोनिती विहान नेहमी. तर चला आता त्यांनी तर गेलेत गावाला, करमायचं काही सोडत नाही आहे. तर काय आहे ते मला माहीत नाही. तर अजय बंगाल चॅनलवर ब्लॉगच्या तुम्हाला नक्की समजेल कुठे ते. तर चला आता झाडं दाखवते. हे बघा, तर सगळं आता चला आता किचनमध्ये काही खाऊ बनते बघूया. विहान झोपलाय तो पर्यंत पटपट आपला यम्मी खाऊ तयार आहे. मला पण माहिती आहे, आत्ता समजलं मला, हळू बोलायला लागते. काय बनवते? यम. हेच तर गाईस तुमच्यासाठी सरप्राईज होतं. विहान उठला की काय करू नाही देणार, दुपारचं करायला लागते. हे बघा काजू बदाम,
बदाम नाही ते काजू बदाम असते.
हा काजू सॉरी. आईचं काय काय नॉलेज चालू असते, चांगलं नॉलेज तिचं, ती काम करत ऐकायला लागते तिला. तर चला आता तुम्ही कुल्फी बनवा. ही आपली बॅग आहे, परवापासून आपली Second चालू होणार आहे. जसं काय Second फर्स्ट संपले आणि Second चालू झाली, त्याच्यामुळं उद्या सगळं याप लागल्या स्कूलचं पण. तर काय ह्यातले जे फर्स्टचे बुक्स आहेत ते काढायचे, एका ह्याच्यात जपून ठेवायचे आणि सेकंडचे त्यात भरायचे. परवा दिवशी स्कूल.
डम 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 आर्ट अँड क्राफ्टची आहे. तर हे सगळं जे आलं आहे ना ह्या बॅगमध्ये, ते रिपीट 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 आलं आहे सेकंडमध्ये पण. आता असू दे. ही बघा सेकंडचं बॅग आणि ते सगळं. चला, आता ह्यानी कुल्फी बनवतात, आपण पण त्यांची कुल्फी बघूया. थोड्या वेळाने भेटते. विहान झोपला.
आता हे बघा इथे, इथे बघा, इथे बघा, इथे बघ, इथे बघ.
हॅलो गाईज.
Good morning India.
Afternoon झाली, 2 वाजल्या.
हे बघा दीदी.
इकडे इकडे मला इकडे या.
बघा दीदी, हे काय करते?
खाऊ खाते आता.
आणि काय करते?
मस्तपैकी कढी भात.
कढी भात.
या कढी भात खायला.
आता बघा, आता उन्हाळा सुरू झाला बघा.
उन्हाळा सुरू झाला.
आता बघा.
ऊन पडले कडक.
ऊन पडलं बघा. आमच्याकडे आता काका आले होता रोज.
काका आले होते.
काका होते. आणि बघा कुकुर बघा.
त्यांना काय दिलं तुम्ही? पाणी दिलं गार.
का बघा करी बघा भात पाणी बघा पाणी.
गार पाणी दिलं. जा मागे जा जा. आता मम्मी काय करते घेऊन ये जा, जा. बोलत जा की तू बोल.
करायचं ब्लॉग.
बघा जन्मन काय बघा.
धर, धर या लवकर.
करी बघा करी बघा भात बघा भात बघा पाणी बघा पाणी बघा पाणी.
मम्मा काय करते बघ.
हम्म, हा, हा.
बघा.
हम्म. हम्म.
म्हणजे बघ काय आहे ना.
मस्त पैकी कढी केली.
आता तुम्हाला दाखवतो मग काय करते. मम्मा, मग काय करते?
मी आता आपल्याला जेवण घेते, आपण जेवायला.
आणि ऊन आहे बघा. हे बघा, हे आतमध्ये हे बाबूच्या खाली.
हा, बोल.
आणि दीदी बघा.
हे काय हलवून देते.
बघा.